नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली एकशे बावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे पंचवीस, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी. आवक आली नव्वद क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये.